नमस्कार फ्रेंड्स, हे बघा, आम्ही अकलूजहून जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेऊन पंढरपुरामध्ये आलेलो आहे फ्रेंड्स. हे बघा पंढरपूर, हे बघा पंढरपूरमध्ये आम्ही आलेलो आहे आलेलो आहे फ्रेंड्स. या इकडं साहेब या. सांगा आपण कसं कसं आलो?
पांडुरंग.
आपण फ्रेंड्स आता आहे का लातूरहून आपण कुठं आलो?
आम्ही लातूरहून तुकाराम महाराज पालखी अकलूज तिथं तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं.
हम्म
तिथून पंढरपूरच्या दर्शनासाठी आम्ही पंढरपूरला आलो. पंढरपूरचं दर्शन घेत आहोत.
आता आता सध्या किती वाजले तर सध्याचे आता दोन.
सध्या दोन वाजलेले आहेत.
तर नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही लातूरहून सकाळी निघालो होतो नऊ वाजता. नऊ वाजता निघून आम्ही बार्शी मार्गे आलो. कंटिन्यू पाऊस चालू होता, तरीही आम्ही कुठं न थांबता आलेलो आहे फ्रेंड्स. आणि अकलूज इथं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दिंडीचे दर्शन वगैरे घेऊन नंतर विठ्ठल माऊलीच्या दर्शनासाठी आम्ही आता सध्या इथं पंढरपुरामध्ये आलेलो आहे फ्रेंड्स. तर माझा तुम्ही व्हिडिओ जे आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू, कारण तुम्हाला याच्या पुढे आणखी मी विठ्ठल माऊलीचं दर्शन पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे फ्रेंड्स. तर व्हिडिओ स्किप नका करू. तर हे बघा जगद्गुरू विठ्ठल माऊली, हे बघा एकच मिनिट, हे पश्चिम द्वार आहे ना,
पश्चिम द्वार आहे.
हे बघा पश्चिम
दर्शन घेऊन इकडून बाहेर येते का?
पश्चिम द्वार आहे मंदिराचं पश्चिम द्वार.
दर्शन घेऊन तिकडून दर्शन घेऊन इकडल्या बाजूने बाहेर येतो. दर्शन तिकडे घ्यावं लागतं.
हे बघा फ्रेंड्स, मंदिराचं पश्चिम द्वार आहे आणि सोट साहेब पण चाललेले आहेत. हे पहा मंदिराचं पश्चिम द्वार, बघा फ्रेंड्स मंदिराचं हे पश्चिम द्वार आहे. ओके, मंदिराचं पश्चिम द्वार आहे ना, आपण त्या तिकडे आपण जायला पाहिजे.
हा, पश्चिम द्वार जाता नाही पलीकडून तिकडे नामदा बाहेर इकडं.
हा एक नामदेव पाहिजे या इकडे.
हा.
तर कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ वॉच करा फ्रेंड्स. हे बघा इथं विठ्ठल माऊलीचं दर्शनासाठी आलेलो आहे.
गर्दी नाही वाटत दर्शनाला? गर्दी.
नाही,
चला दर्शन वगैरे घेऊन जाऊ.
रात्री इथं दूध बनवते तर दूध केलतो दूध रात्री तवा आलतो तवा.
हा हम्म असे आहे इकडं साहेब, असे असे या व्हिडिओ मध्ये जरा दिसा. फ्रेंड्सला बघा, सांगा जरा, बोला जरा, सबस्क्राईब सबस्क्राईब वगैरे करायला सांगा जरा.
फ्रेंड्स, या निमित्तानं तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्या. आमच्या निमित्तानं, व्हिडिओच्या निमित्तामाध्यमातून, हा व्हिडिओच्या माध्यमातून पांडुरंगाचं दर्शन घ्या.
व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून घ्या जरा दर्शन वगैरे घ्या.
बघा लाइटिंग बघा सगळी मंदिरावरती. रात्रीचे दोन वाजलेले आहेत.
जवळजवळ आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत फ्रेंड्स. तरी बघा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विठ्ठल माऊलीचं दर्शन तुम्हाला घडवणार आहे.
घडवण्याचा प्रयत्न करीत आहे.
तरी तुम्ही कंटिन्यू माझा व्हिडिओ वॉच करा फ्रेंड्स, बघा आणि व्हिडिओला थोडंसं सपोर्ट करा.
वॉच करा,
बरोबर आहे ना साहेब?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघा कंटाळा आहे, जवळजवळ आमचा खूप कंटिन्यू प्रवास चालू आहे गाडीवर. दोघं पण एवढं थकून गेला की बस सांगायचे हेच नाही.
पडल तिथं झोप येते आता,
तर खूप आम्ही गाडीवर फिरत असतो, काय नाही, पण आमच्या कसं मनामध्ये ध्येय आहे, देवाला जायचं म्हणलं की आम्ही जातच असतो.
पडल तिथं झोपणार. आमच्याकडे दूध घेतलं तर दूध घेऊया.
तर हे बघा फ्रेंड्स, तर चला जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स. Thank you.